हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप जास्त सोपी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. आता ही रेसिपी तुम्हाला किती क्वांटिटीत करायची आहे त्यानुसार तुम्ही वाटीचं प्रमाण ठरवायचं आहे. मी इथे मोठी वाटी घेतली आहे, तुम्ही हवी तर लहान वाटी घेतलीत तरी चालेल. एक वाटी रवा घेतला आहे, त्याला मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आपण एक बेकरी प्रोडक्ट करतोय, तर कदाचित तुमच्या लक्षातही आलं असेल की आपण नक्की काय करतोय. कोणाकोणाला समजलं आहे की आपण काय करतोय ते मला नक्कीच कमेंट करून सांगा लगेचच. आता इथे पहा, मी दही मिक्सरला फिरवून घेतलं आहे. रूम टेम्परेचरवरचं दही घ्यायचं आहे आपल्याला. आपण एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं अर्ध्या वाटीला थोडं कमी इतपत आपण तेल घेतलेलं आहे. जवळपास अर्धी वाटी घेतली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे तेल घेतले, तेलाऐवजी तूप घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं वेलची पूड घेतली मी इथे. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला परत एकदा प्रमाण सांगते, कारण की प्रमाणामध्ये चुकवायचं नाही आहे. तुम्ही वाटीने घ्या, पेल्याने घ्या, फक्त मेजरमेंटचं भांडं प्रत्येक वेळी सेम ठेवा. एक वाटी जर तुम्ही रवा घेताय तर अर्धी वाटी पिठी साखर घ्या. गोड जास्त आवडत असेल तर थोडी पिठी साखर जास्त घेतली तरी चालेल. मी कमी गोड केला आहे हा बेकरी पदार्थ, तर तुम्ही थोडं जास्त गोड केलात तरी चालेल. त्यानंतर ना अर्धी वाटी तेल घेतलं आहे आपण आणि अर्धी वाटी दही मिक्सरला रूम टेम्परेचरवरचं दही फिरवून घेतले. आता इथे दूध जे आहे ते अंदाजाने घालायचं आहे आपल्याला, कारण की हे बॅटर आपल्याला सैलसर करायचं आहे. मी व्हिडिओत तुम्हाला पुढे पुढे दाखवत जाते आपल्याला कितपत हे बॅटर सैलसर करायचे आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही दूध कमी जास्त करू शकता. दूध प्रत्येकाला सेम लागणार नाही, त्यामुळे मी दुधाचं प्रमाण सांगितलं नाही. जर तुम्ही लहान वाटी घेतली तर तुम्हाला दूध कमी लागेल, मोठी घेतली तर जास्त लागेल, त्यामुळे दुधाचं प्रमाण नाही सांगितले, बाकी गोष्टींचं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आणि हे एका डायरेक्शनमध्येच असं कंटिन्यू आपल्याला फिरवायचं आहे. कमीत कमी चार ते पाच मिनटं तरी हे छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अजूनही थोडंसं थिक वाटतंय, तर अशा पद्धतीनेच फिरवत राहायचं. मध्ये मध्ये तुम्हाला वाटलं तर दूध घालायचं. आता यामध्ये आपण बदामाचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही तुटी फ्रुटी किंवा पिस्ता किंवा काजू अगदी तुम्हाला आवडेल ते घालू शकता. हे छान पुन्हा एकजीव करून घेऊया आपण आणि झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून देऊया, जोपर्यंत आपण आपली बाकीची तयारी करूया.
खूप जास्त सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला लक्षात आलंच असेल आपण केक बनवतोय, rava cake. अगदी सोप्या पद्धतीने सांगते मी, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, नीट पहा. दिलेलं मेजरमेंट परफेक्ट घ्या. पुढे नक्की आपला केक कसा होतोय ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी तेल लावून घेते आहे डब्याला, यामध्ये केक करणार आहे मी. तुम्ही जर कमी करताय तर छोट्या डब्यात किंवा पातेल्यामध्ये केलात तरी चालेल. त्यानंतर ना आपल्याला मैदा घालायचा आहे यामध्ये आणि तो छान सगळीकडनं कोट करून घ्यायचा आहे मैदा. तर अशा पद्धतीने सगळीकडनं कोट करून घ्या. तेलसुद्धा संपूर्ण डब्याला व्यवस्थित लावायचं, म्हणजे मग आपला जो केक आहे तो अजिबात चिटकत नाही. पुढे तुमच्या लक्षात येईनच. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण डब्याला व्यवस्थित कोट करून घेतलेले आहे. अजून एक गोष्ट सांगते, हे बॅटर ज्यावेळेस तुम्ही मिक्स करताय त्यावेळेस जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर नक्कीच घाला, अर्धी वाटी मिल्क पावडरसुद्धा घाला. आता इथे पाहू शकता तुम्ही बॅटर आपलं कसं आहे, अगदी परफेक्ट आहे हे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दूध कमी जास्त करू शकता, हे परफेक्ट आहे. या पद्धतीनेच आपल्याला आपलं बॅटर हवं आहे. यामध्ये आता मी एक इनोची पुडी घातली आहे आणि तो इनो ॲक्टिवेट करून घेऊया. तुम्ही इनोऐवजी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वापरलीत तरीसुद्धा चालेल. आता हा छान असा ॲक्टिवेट करून घेऊया. आधी आपण फेटून घ्यायचं, अर्ध्या मिनटालाही कमी वेळ लावायचा पण फेटताना लक्षात घ्या, खूप फास्ट फेटायचं, कारण की इनो जेवढ्या लवकर ॲक्टिवेट होतो तेवढाच लवकर तो डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यासाठी अगदी पटपट हे फेटून घ्यायचं आणि म्हणूनच इनो घालण्यापूर्वी ही तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. डब्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं बॅटर जे आहे ते या डब्यामध्ये घालून घेऊया. एकीकडे गॅसवरती मी एक पातेलं तापत ठेवलं आहे, ते तुम्हाला नंतर दाखवते, पण ज्यावेळेस तुम्ही रेसिपी करायला घेताय ना त्यावेळेस आपण हे भांडं साईडला ठेवलं ना झाकून हे बॅटर, की त्याच वेळेस डब्याला कोट करून घ्यायचं आणि पातेलं तापत ठेवायचं लगेचच. तर आता हे सगळं बॅटर असं मी व्यवस्थित छान काढून घेतलं आहे. नेहमी नेहमी बेकरीतनं आणण्यापेक्षा घरी जर एवढ्या सोप्या पद्धतीने होत असेल तर मुलांना नक्कीच घरचं खाऊ द्या आणि नक्कीच एकदा करून पहा. लहान मुलांना खरंच खूप जास्त आवडतो हा केक. आणि आता मी ते वरतूनसुद्धा असे बदामाचे उभे काप करून घेतलेले आहेत, ते घालून घेणार आहे. हे टॅप करून घेतला आहे आपण डब्बा आधी, म्हणजे त्यामध्ये जे बबल्स आहेत ते फुटतात पूर्णपणे, त्यासाठी ह्याचा एअर असा काढून घ्यायचा व्यवस्थित टॅप करून करून. आता पहा इथे मी जर्मलचं एक पातेलं ठेवलं आहे तापत. गॅस मोठा करून ह्याला मी आधी तापवून घेतले. डब्बा ठेवताना काळजीपूर्वक ठेवा, तुम्हाला चटका लागू शकतो. खाली मी एक प्लेट ठेवलेली आहे, त्याऐवजी तुम्ही स्टँड ठेवलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित झाकून ठेवूया. तुम्हाला जर गरज वाटली तर यावरती काहीतरी जड वस्तू ठेवलीत तरी चालेल. आता इथे पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि आपण चेक करूया आपला केक झाला आहे का.
तर इथे मी स्पूनच्या सहाय्यानेच बघा चेक करते केक झाला आहे का. तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता. अगदी क्लीन असा निघालेला आहे आपला चमचा, पण मध्ये थोडासा ओलसर मला वाटत होता की थोडा ओलसर राहिल्यासारखा वाटतो. तो बाकीचा एकदम ड्राय झालेला, पण तो मध्ये थोडा ओलसर होता. तर मग मी पुन्हा एक दहा मिनटं झाकण ठेवलेले. मी टोटल ह्याला मला पस्तीस ते चाळीस मिनटं लागले पूर्ण केक शिजायला. तर त्या पद्धतीने तुम्ही आधी मी वीस ते तीस मिनटांनी काहीतरी ओपन करून पाहिलं, मग नंतर पुन्हा मी एक दहा मिनटं ठेवलं. तर कमीत कमी मला चाळीस मिनटं तरी लागलेत केक पूर्ण बेक होण्यासाठी. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये केलात तरी चालेल. आता हा कोमट झाला ना की आपल्याला डब्याला हात लावता येतोय. कोमट झाल्यानंतर ना हा अशा पद्धतीने काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता अजिबात कुठेही चिटकलेला नाही आहे, अगदी परफेक्ट निघाला आहे आणि खूप जाळीदार मऊ असा हा स्पंजी केक तयार होतो आपला. चहासोबत खूप छान लागतो खरंच. एकदा तरी या पद्धतीने नक्कीच करून बघा तुम्ही. मुलं तर खुश होणारच आहेत खुश, पण मोठेसुद्धा खूप जास्त खुश होतील आणि तुमचं कौतुकही करतील. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला दाबून वगैरे यासाठी दाखवते की तुम्हालासुद्धा समजेल की नक्की हा किती मऊ झाला आहे. आणि आपण ज्यावेळेस हा डब्बा ठेवला होता पातेल्यामध्ये त्यावेळेस तो बघा अर्धा होता, तो नंतर अगदी फुल असा भरला आहे, म्हणजे मस्त असा फुगला आहे. अर्थात आपण इनो घालतो त्यामुळे तो छान फुगतो आणि खूप मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा केक बनून तयार होतो. खरंच खूप कमाल लागतो. जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल ना तर नक्कीच घाला तुम्ही. आणि दही जे घेताय ते आंबट घ्यायचं नाही आहे, जे फ्रेश दही असतं आपलं तेच घ्यायचं आहे. तर मला तरी वाटते मी तुम्हाला बऱ्यापैकी व्यवस्थित सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या टिप्स नीट फॉलो करा. ज्यावेळेस तुम्हाला रेसिपी करायची त्यावेळेस पुन्हा हा व्हिडिओ पहा आणि मग करा. अजिबात प्रमाण वगैरे चुकवू नका, म्हणजे तुमचा केक अजिबातच फसणार नाही. जसा माझा झाला आहे त्याच पद्धतीने मऊ लुसलुशीत असा हा केक तुमचाही बनवून तयार होईल. आणि तुम्हाला हवं त्या पीसेसमध्ये तुम्ही हा केक कट करू शकता. मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा चहासोबत आदल्यामधल्या वेळेतसुद्धा देऊ शकता. यामध्ये तुम्ही कोको पावडर टाकलीत तरीसुद्धा चालणार आहे, म्हणजे मग त्याला एक चॉकलेटचा फ्लेवर येईल आणि मुलं अजून जास्त खुश होतील. तर आता आम्ही हा केक चहासोबत एन्जॉय करणार आहोत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आणि रोजचे व्हिडिओ न चुकता पाहत जा. आपला रोज व्हिडिओ दहा वाजता अपलोड होतो, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you thank you thank you so much for watching.